राहील ना ध्यानात? आहे काय मोठंसं कठीण यात? त्यांची अक्कल ती काय आणि त्याबद्दल काळजी ती कशाला करायला हवी? <laughs> पाहू आता काय पराक्रम करतेस तो, सिम्पसन म्हणाला. कमीत कमी 5-25 हजारांची तरी या श्रीमंत बकऱ्याची लोकर हाती आली पाहिजे बघ आपल्या. कशी नामी पर्वणी आली आहे. नाहीतर असे बहुमूल्य रत्नालंकार धारण करणारे राजे रजवाडे आपल्याकडे येत आहेत कशाला? इतक्यात घंटिकेचा आवाज झाला. सिम्पसन म्हणाला, होशियार, आलं बरं सावज चालून. आता घेऊन येईल मेरीवर त्याला. मेरीला मी नीट पढवून ठेवलंय. त्या इंडियनला पोरगी काही दाद नाही लागून द्यायची. <laughs> इतक्यात आमच्या रघुवीर सिंहजींना घेऊन मेरी दिवाणखान्यात आली. त्यांचा पोशाख मघाचाच असून हिंदी अत्तरांचा सुवास मात्र त्याच्या आगमनाबरोबर खूप दरवळला. ते येताच दोघाही बापलेकींनी उठून त्यांचं योग्य ते स्वागत केलं. वूड साहेब म्हणाले, यावं यावं, आपल्यासारख्या महान विभूतीचे चरण आमच्या झोपडीला लागून आम्ही अगदी कृतार्थ झालो. कुंवरजींनी मिस हेलन आणि वूड या उभयतांना किंचित खाली वाकल्यासारखं करून अभिवादन केलं. नंतर आपल्या मुलीकडे वळून मिस्टर वूड म्हणाले, ही माझी एकुलती एक प्रिय कन्या हेलन आणि हे प्रिन्स रघुवीर सिंह, हिंदुस्थानातल्या गोंडनगरच्या महाराजांचे खाजगी खजांची. आपल्या महाराजांबरोबर हे राऊंड टेबल कॉन्फरन्सची मौज बघायला आले. कुंवरजींनी पुन्हा एकवार हेलनला अभिवादन केलं आणि हेलननेही मृदू मधुर हास्य करून किंचित मान तुकवून त्यांचं स्वागत केलं. नंतर मिस्टर वूड आणि कुमारसाहेब एका कोचावर आणि हेलन जवळच चेस्टरफील्डवर विराजमान झाली. हेलन खरोखरच चांगली सौंदर्यवती होतीच, परंतु सौंदर्यापेक्षाही तिचं तारुण्य, तारुण्यापेक्षाही तिचे विभ्रम आणि विभ्रमांपेक्षाही तिचे हावभाव, भाषणभंगी, नेत्रकटाक्ष आणि हास्य ही उत्तरोत्तर अधिकाधिक मादक आणि भावसंचारक होती. या सर्व विषारी साधनांचा प्रयोग तिने हळूहळू कुमारांवर सुरू केला आणि थोड्याच वेळात तोही आपला परकेपणा पार विसरूनच त्या पितापुत्रींच्या संभाषणात आणि नर्म परिहासात अगदी गर्क होऊन गेला. जणू कुमाराचा आणि त्या बापलेकीचा स्नेह प्रेम संबंध अनेक तपांचा होता. त्या तिघांमध्ये पुऱ्या दमाने संभाषण सुरू झालं. संभाषणाचा विषय अमुकच एक होता असं नाही, पण हिंदुस्तान, तिथले राजे रजवाडे, त्यांची परंपरागत कुबेरतुल्य संपत्ती, जवाहिरात, रत्ने, त्यांची संस्थानं, राण्या आणि परिवार, त्यांच्या चालीरीती वगैरे वगैरे विषयासंबंधानेच त्यांचं संभाषण चाललं होतं. वूड आणि हेलेन मधून मधून एखादा प्रश्न विचारित आणि कुंवरजी मोठ्या उत्साहाने आपल्या मातृभूमीसंबंधी त्यांना माहिती देत.
मध्यंतरी हेलनच्या आणि वूडच्या आग्रहाने त्रिवर्गाचा यथास्थित फराळ झाला. इतर पेयपानही थोडं बहुत झालं. कुंवरजी त्या पितापुत्रीचा निरोप घेऊन निघाले त्यावेळी रात्रीचे 9 वाजून गेले होते. आणि एक सांगायला विसरलोच, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा येण्याचं कुंवरजींनी कबूल केलं तेव्हाच या बापलेकींनी त्यांना निरोप दिला. कुंवर रघुवीर सिंहावर हेलनच्या मधुर रूपगुणांची मोहिनी जबरदस्तच पडली असंच वस्तुस्थितीचं वर्णन करणं अवश्य आहे. तिच्याशिवाय त्याला काही सुचेना आणि तिच्या सहवासा वाचून त्याला काहीच प्रिय वाटेना. कुंवरजी वूडच्या फ्लॅटमध्ये सकाळी किंवा दुपारी क्वचितच येत, परंतु संध्याकाळी 4-4:30च्या सुमाराला हटकून तिथे त्यांचं आगमन होत असे आणि कथागोष्टीत, गायनवादनात, चहा आणि इतर पेयांच्या सेवनात रात्रीचा 9-10 वाजेपर्यंत वेळ कसा भुर्रकन निघून जाईल याचं त्या प्रणयी दाम्पत्याला भान देखील राहत नसे. एक गोष्ट मात्र विशेष ध्यानात घेण्यासारखी होती आणि ती ही की कुंवरजींना फेरफटक्याचा, सायंभ्रमणाचा किंबहुना घराबाहेर पडण्याचा भारीच कंटाळा असे. घरीच गप्पा टप्पा, खानपान, नर्मविनोद, गायन वादन यातच त्यांचं चित्त विशेष रमे. पहिले 1-2 दिवस वूड साहेब कुंवरजींशी गप्पा मारण्यासाठी घरीच राहिले होते, पण पुढे ते बहुधा घरी नसत, कामानिमित्त ते बाहेर जात. ते बहुधा कुंवरजी आपल्या मकानाकडे परत गेल्यावरच परत येत. मेरी तर बोलून चालून ताबेदार नोकर. त्या प्रणयी युग्माच्या प्रेमसंसारात त्या बिचारीचा काय अंतराय होणार? ओळखीला 4-2 दिवस झाल्यावर एके दिवशी बोलता बोलता हेलननी लाडीकपणे आपल्या प्रियकरापाशी त्याच्या राणी साहेबांचे मुख्य मुख्य जडावाचे दागिने पाहण्याची इच्छा प्रकट केली. यावेळी मात्र कुंवरजींच्या मनाची सुदृढता तिच्या चांगलीच प्रत्ययाला आली. पहिल्याने मृदू, कोमल, प्रेमळ शब्दात त्यांनी या बाबतीतली आपली अक्षमता प्रकट केली. काही झालं तरी महाराजांच्या आज्ञेबाहेर आपल्याला वागता येणार नाही, दागिने तिजोरीतून बाहेर काढायचे नाहीत अशीच त्यांची सक्त ताकीद आपल्याला आहे, असं त्यांनी आपल्या प्रेयसीला सांगून तिची समजूत घालण्याचा आपल्याकडून पुष्कळ प्रयत्न केला, पण तो विशेष सफल झाला नाही असं दिसलं. प्रणयरंगाचा यामुळे बराच बेरंग होऊन कुंवरजी बिऱ्हाडी परत आले. प्रेम आंधळं असलं तरी कधी कधी विलक्षण चिवटपणाही ते दाखवतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा हेलननी अलंकार दर्शनाबद्दल हट्ट धरला आणि कुंवरजींनीही तितक्याच नेटाने तिला स्पष्ट नकार दिला. कर्मधर्म संयोगाने हेलनचे वडील तितक्यात घरी आले. त्यांच्या मध्यस्थीने अशी तोड निघाली की प्रत्यक्ष दागिने नाहीत तर नाहीत, पण त्यांचे फोटो तरी कुंवरजींनी तिला आणून दाखवावेत. कुंवरजींनी फोटोचं अस्तित्व अगोदरच कबूल केलं होतं.
आपल्या लाडकीचा हा संशोधित हट्ट पुरवण्याचं मात्र त्यांनी मोठ्या आनंदाने कबूल केलं. तिसऱ्या दिवशी कबूल केल्याप्रमाणे कुंवरजींनी राणीसाहेबांच्या चार प्रमुख रत्नालंकारांचे फोटो हेलनला आणून दाखवले. अगोदरच हेलन स्त्री जातीची, त्यातून हिंदी राजे रजवाड्यांच्या संपत्तीविषयी आणि रत्नालंकारांविषयी तिच्या विलक्षण कल्पना. त्यामुळे फोटोच्या दर्शनाने आणि विशेषतः अलंकारांची मांडणी समजावून देताना कुंवरजींनी त्यातल्या रत्नादिकांचं जे रसभरीत वर्णन केलं त्यामुळे तिला जणू वेडच लागण्याची पाळी आली. पाश्चात्य समाजात तरुणाने तरुणीची प्रेमयाचना करण्याचा प्रघात आहे, परंतु दुसऱ्या दिवशी या इंग हिंद मिश्र समाजात उलटाच प्रकार घडून आला. त्या दिवशी प्रेमभरात आलेली हेलन आपल्या प्रियकराच्या वक्षस्थलावर डोकं टेकून करुण वाणीने म्हणाली, किती दिवस मला आणखी आपण अशा चोरट्या प्रेमाच्या विरह यातनात ठेवणार? हिंदी प्रेमाचा हा अमूल्य खजिना माझा, अगदी माझा कायमचा नाही का व्हायचा कधी? कुंवरजी चांगलेच चमकले. त्यांनी हेलनच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि ते प्रेमार्द्र स्वराने उत्तरले, प्यारी, हा प्रश्न मीच तुला विचारणार होतो, पण अगं धीर होईना. तू जेत्या राष्ट्रातील कुलकन्या, मी अभिजात कुलांपैकी असलो तरी जितांपैकी. तुला काय वाटेल याबद्दल मला धास्ती वाटे. हजार वेळा मनात येई की तुला विचारून एकदाचा सोक्षमोक्ष करून घ्यावा, पण धीर होईना. संशय स्थिती स्पष्ट नकारापेक्षा शतपट बरी असं मनाला वाटे. प्रियकराकडे एक प्रेमकटाक्ष फेकून हेलन म्हणाली, आपल्या कल्पना अशा काही असतील अशी माझी कल्पना नव्हती. उच्च नीच, जित जेता, श्रीमंत गरीब हा भेद खऱ्या प्रेमाला दिसतच नाही. मग काय करणार ना दासीवर हा अनुग्रह? वा, काय हा तुझा प्रश्न प्यारी, मी तर केव्हाही तयारच आहे ग. पण विचारतोच, तुझ्या पित्याची अनुमती मिळेल काय या विवाहाला? हेलननी एक दीर्घ निश्वास टाकला आणि आर्द्र स्वराने ती म्हणाली, आता खरी परिस्थिती आपल्यासमोर मांडण्याशिवाय गत्यंतरच नाही. बाबा हल्ली भयंकर आर्थिक संकटात आहेत. वरून ते शांत दिसतात, पण त्यांच्या अंतःकरणात चिंतेचा डोंब उसळलाय. माझ्या इच्छेच्या आड ते कधीही येणं शक्य नाही, पण कन्या या नात्याने माझं कर्तव्यच मला पार पाडलं पाहिजे ना. आपल्याला अर्थातच माहीत नाही, पण आता सांगते. तो मेला कोकोचा बडा बादशहा सर रिचर्ड मॅनबरो माझ्याशी लग्न लावायला अगदी उल्लू झालाय. मला तर तो मेला अगदी दृष्टीलाही नकोय. पण करणार काय? तो मेला बाबांना आज एका रकमेने 25,000 पाऊंड द्यायला तयार झालाय. तेव्हा त्याला नकार तो मी देऊ कोणत्या तोंडाने? बाबांकरता माझं बलिदान त्या राक्षसाच्या पलंगावर करणं मला भाग आहे कुंवर, प्रिय कुंवर. तुम्ही नाही का हो या दारुण स्थितीतून माझी मुक्तता करणार?
कुंवरजींनी हेलनला हृदयाशी घट्ट धरलं आणि ते दृढ स्वराने म्हणाले, बोल, तुझ्यासाठी मी काय करू? वाटेल ते मी करीन, प्राण देईन. बोल प्यारी बोल. तेवढी रक्कम आपण बाबांना. काय कसं बोलू मी? भारी स्वार्थी आणि निष्ठुर वाटेन मी आपणाला, पण प्रसंग अगदी बिनतोड आहे. फक्त 25,000 पाऊंड. 25,000 पाऊंड? लाडके, मी प्रिन्स असलो तरी नामधारीच ग. एवढी प्रचंड रक्कम मी आणू कुठून? इतर वाटेल ते कठीण कार्य मला करायला सांग. माझा तरी काय इलाज मग? हेलन स्फुंदत म्हणाली. त्या थेरड्याशी विवाह होताच आत्महत्या करण्याशिवाय मला गत्यंतरच नाही. प्यारी प्यारी हे असले अमंगल शब्द कानांनी ऐकवत देखील नाहीत ग. दुसरी एखादी युक्ती नाही का हा अनर्थ टाळायला? सुमारे मिनिटभर दोघंही स्तब्ध होती. नंतर हेलन प्रेमभरीत दृष्टीने प्रियकराकडे पाहत म्हणाली, रागवायचं नाही हं. प्रसंग भयंकर बाका आहे म्हणून मी सुचवते. भलतंच मनात आणायचं नाही. नाही आणणार ना? सांगते तर मग. या इकडे, कानात सांगते. आपल्या राणी साहेबांचा तेवढा 3 नंबरचा रत्नहार आहे ना, तो आपण गुप्तपणे बाबांच्या स्वाधीन करावा. मग मी जन्मभर आपलीच आहे. कुमाराने हेलनला त्वेषाने मागे लोटली आणि तो ओरडला, काय म्हणतेस? अन्नदात्याशी मी बेईमान हो? चांडाळणी, शक्य नाही. प्राण गेला तरी नाही. माझं नशीबच फुटकं, त्याला आपण तरी काय कराल? असं म्हणून कोचावर पडून हेलन स्फुंदून स्फुंदून रडू लागली. सुमारे 15 मिनिटं अशाच स्थितीत गेली. हेलनचं रडं थांबेना. हुंदक्यावर हुंदके ती देत होती. दोघंही निशब्द. नंतर तिच्याजवळ जाऊन कुमार प्रेमभराने म्हणाला, हेलन प्यारी, रडू नकोस ग. तुझे अश्रू माझं हृदय विदीर्ण करतात. ठीक आहे, तुझं म्हणणं मी कबूल करतो, पण एका अटीवर. मी बेईमान होतो, पण गळ्याला फास लागता कामा नये माझ्या. सबसे जीव प्यारा प्यारी. तरी म्हटलं माझे कुंवरजी, केवढं तुमचं मन थोर, किती माझ्यावर तुमचं शुद्ध प्रेम. आहा. असं म्हणून हेलननी आपल्या प्रियकराला घट्ट आलिंगन दिलं. प्यारी थांब, सगळं काही तुला सांगतो, मग काय ते माझ्याविषयी मत ठरव. कदाचित मी अत्यंत स्वार्थी निष्ठुर राक्षस असंही तुला वाटेल. मी तो रत्नहार तुझ्या वडिलांच्या स्वाधीन करायला तयार आहे, पण एका अटीवर, की त्या हाराची किंमत 25,000 पाऊंड त्यांनी रोख, अगदी कॅश माझ्यापाशी डिपॉझिट ठेवायचं. हां, थांब थांब थांब, दम धर, सगळं नीट ऐकून घे.
डिपॉझिट रक्कम मिळताच मी रत्न हा राजरोसपणे दुरुस्ती आणि झिलईच्या निमित्ताने त्यांच्या स्वाधीन करीन. महाराजांची अशी सक्त ताकीद आहे मला. नंतर दागिन्याला दागिना बनवून त्यांनी मला परत द्यावा आणि रोकड परत घ्यावी, यात समज वाटेल ते. म्हणजे मी निभावलो. दुसरी याला तोड नाही. नाहीतर दोघांचे मार्ग मोकळे आहेत, ज्याचं त्याला नशिबी असेल तसं होईल, असं म्हणून त्यांनी उसासा टाकला. हेलेन काही वेळ गप्प होती. नंतर ती म्हणाली, बाबांना मी हे सारं कळवते आणि उद्या नक्की काय तो जबाब देते. बाप लेकींची बरीच गुप्त सल्लामसलत होऊन चौथ्या दिवशी कुंवरजींना वूडचा होकार मिळाला. आणखी 4 दिवसांनी 25,000 पाऊंडांची रोकड रक्कम कुंवरजींच्या स्वाधीन केल्यानंतर त्यांनी तो कंठा वूडच्या स्वाधीन केला. हा सर्व व्यवहार एका एकांत स्थानी कुंवरजींच्या भरल्या पिस्तुलाच्या उभारणीखाली झाला. कुंवरजी पुन्हा पुन्हा दिलगिरीने म्हणतच होते, व्यवहार कठोर आहे मिस्टर वूड, क्षमा करा मला. आम्ही हिंदी माणसं भोळी भाबडी म्हणून असा कठोरपणा. वूडही वरवर हसून म्हणत होता, काही हरकत नाही हो, व्यवहार तो व्यवहार. 2 दिवसात कुंवरजींचा पत्ता नाही म्हणून वूड साहेब शोधायला आले. तो काय, कुंवरजींचा हॉटेलातही पत्ता नाही. ब्रँडन हॉटेलमध्ये 2-3 हिंदी संस्थानिक होते, पण गोंडनगरचे संस्थानिक मात्र कोणीच तिथे उतरले नव्हते. रामपाल सिंह नामक गोंडनगरचे एक रुबाबदार हिंदी गृहस्थ मात्र काही दिवस तिथे राहिले होते एवढं खरं, पण ते नुकतेच कुठे निघूनही गेले होते. कुंवर रघुवीर सिंह उर्फ रामपाल सिंह उर्फ बाबूराव देशपांडे यावेळी त्वरित गतीने अमेरिकेला चालले होते. बापूराव अमेरिकेतले एक उच्च भटके हिंदी विद्यार्थी असून तिथे गेलेल्या एका हिंदी नाटक मंडळीतल्या आपल्या एका जानी मित्राच्या साह्याने ते कुंवर रघुवीर सिंह बनले. आता राऊंड टेबलच्या धामधुमीत काही लग्गा लागेल तर पाहावा म्हणून ते प्रचंड धाडसाने इंग्लंडला आले होते. नशिबाने हात दिल्यामुळे त्यांना चावणाऱ्यालाच चावा घेण्यात अपूर्व यश आलं आणि कुठल्याही बाबतीत हिंदी मस्तक आणि हिंदी इलम मागे नाहीत अशी त्यांनी आपल्या इंग्रजी चुलत भावाची पक्की खात्री केली. जपान मार्गे बापूराव लवकरच आपल्या मातृभूमीला परत येणार आहेत.